हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत कांदे पोहे. कांदे पोह्यासाठी मी इथे तुम्ही बघू शकता सगळं चिरून घेतलेलं आहे बारीक. कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, शेंगदाणे आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर मी ते पोहे भिजवून घेतलेले होते, मौसूद असे पोहे भिजवून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकायची आहे, अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघितलंच असेल मी टाकून घेतलं, थोडीशीच मी मिरची पावडर टाकलेली आहे इथे. त्यानंतर चवीनुसार थोडीशी साखर टाकून घेतली आणि गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. तोपर्यंत मी तर ते सगळं सगळं पोहे वगैरे मसाले वगैरे ते मिक्स करून घेते इथे, तुम्ही बघितलंच असेल. त्यानंतर एक चमचाभर मी तेल टाकलेलं आहे. तेल तापोस्तर थांबायचं आहे थोडंसं. त्यानंतर तेल तापल्यानंतर आपल्याला जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची आहे, तुम्ही बघितलंच असेल. आणि इथे माझं थोडंसं कॅमेरा हललेला आहे त्यामुळे सॉरी. त्यानंतर तुम्ही तर बघू शकता मी आता कांदा टाकणार आहे, तुम्ही बघितलंच असेल मी कांदा टाकलेला आहे इथे. कांदा छान असा लालसर होऊ द्यायचा आहे मस्त. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत मी, शेंगदाणे छान परतू द्यायचे. त्यानंतर मिरची टाकत आहे. तर हे सगळं मिश्रण जे आहे ते सगळं असं तेलामध्ये छान असं होऊ द्यायचं. कांदा गुलाबी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. त्यानंतर पोहे टाकून घेतलेले आहेत मी इथे, जे मिक्स केलेले पोहे होते ते टाकून घ्यायचे, टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर मी सगळं हे जे आहे ते मिक्स करून घेते आहे. थोडी वाफ येऊ द्यायची पाच मिनटं. त्यानंतर तुम्ही बघू शकता मी सर्व केलेलं आहे पोहे. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि thank you.